आज काय म्हणतात, दिवाळीचं फराळ जे आहे आज पूर्ण झालेलं आहे असं म्हणावं लागेल. चिवडा तेवढा आमचा लास्ट वन राहिला होता. चिवडा पण आज करून घेतलेला आहे. चिवडा आम्ही कधी काय म्हणतात 1 किलोचा असतो आमचा, 1-1.5 किलोचा, पण यावेळी 2 किलोचा केलेला आहे आम्ही चिवडा. छान वाटला आहे बघा, बघू शकता तुम्ही. काय काय घातलं तेही तुम्हाला दाखवते मी. याच्यामध्ये आहे शेंगदाणा आहे, त्यानंतर ना फुटाण्याची डाळ आहे, त्यानंतर खोबरं आहे. जे आपल्याला हवं आहे ते आपण सगळे ह्या चिवड्यामध्ये घालू शकतो. आम्ही फक्त एवढंच घालतो. त्यानंतर ना रामबंधूचा चकली मसाला आहे, घरचं आपलं तिखट असतं ते घातलेलं आहे, चवीपुरती थोडीशी साखर आणि ज्याच्याशिवाय आपला काय म्हणतात चिवडा अपूर्ण आहे तो कढीपत्ता आणि लसूण हे सगळं त्याच्यामध्ये घातलेलं आहे. फोडणीला जिरं मोहरी घातलं होतं. अशा रीतीने हा छान मस्त आम्ही चिवडा आता केलेला आहे. केला तर ॲक्च्युली आत्तीनेच केला होता. ह्याची पूर्ण रेसिपी मी तुम्हाला टाकणार होते, पण झालं असं की अद्रेजला घ्यायला कोणच नव्हतं. आणि हे गरम काय म्हणतात गरम तेल करून आपण फोडणी देऊन ह्यात पोह्यांमध्ये टाकलं होतं. तो इकडे सारखं येत होता, त्याच्यामुळे मला तुम्हाला रेसिपी शूट करता आली नाही किंवा दाखवली नाही आहे. पण असं असं आम्ही केलेलं आहे ते तुम्हाला सांगितले सोडा मी सगळं. तो छान मस्त खुसखुशीत झालेला आहे. थोडा तिखटाला थोडीशी नकळत साखर टाकलेली आहे आम्ही, का तर तिखट गोड कॉम्बिनेशन छान व्हावं म्हणून थोडीशी साखर टाकलेली आहे. पण छान अशा रीतीने आमचा चिवडा तरी झालेला आहे. ऑलमोस्ट आमचं दिवाळीचं सगळंच फराळ आता झालेलं आहे. लाडू तेवढे आम्ही बाहेरून आणलेले आहेत, तेही तुम्हाला दाखवते मी. फायनली अशा रीतीने आमचा दिवाळीचा जो फराळ आहे तो झालेला आहे. या डब्यामध्ये लाडू ठेवलेले आहेत. लाडू शक्यतो आम्ही बाहेरनंच आणतो, घरात खूप ताप होते त्या लाडूचा पाक करा, परत ते वळा आणि हे आणि ते खूप ताप होतो, त्यामुळं नाही आणलं, आम्ही बाहेरूनच आणतो लाडू. त्यानंतर ह्या शंकरपाळ्या आहेत, छान झालेल्या आहेत. आदिराजने आमच्या शंकरपाळीवर जोर धरलेला आहे. एक दोन तीन काय म्हणतात ज्या आहेत त्या करपलेल्या आहेत, त्यात मी वरती ठेवल्या होत्या, त्यामुळे त्यांच्याकडे इग्नोर करा, त्यांच्याकडे तुम्ही जास्त लक्ष नका देऊ. ह्या चकल्या आहेत, चकल्या पण छान आमच्या खमंग झालेल्या आहेत, खुसखुशीत मस्त. त्यानंतर इथे आहे करंजी. करंजीला मी सांगितल्याप्रमाणे जर फोड आले त्या करंजीला तरच तुमची करंजी छान मस्त खुसखुशीत झाले असं म्हणतात. सो छान मस्त झालेले आहे करंजी पण. शंकरपाळी चोर कसा हातात घेतला आणि पळून चाललाय शंकरपाळी आहे. मस्त आमचं दिवाळीचं सगळं फराळ तर झालेलं आहे. आम्ही एवढंच फराळ करतो, जास्तीचे काय भानगडीत पडत तर नाही, कारण दिवाळीचे फराळ म्हणलं तर खूप त्रास आहे का असताना असंच म्हणावं लागेल. पण किती जरी त्रास झाला किंवा आपल्याला कितीतरी काही वाटलं तरी आपण करायचं तसं सगळंच करतो. फायनली आता चिवडा तेवढा राहिला होता, केलेला आहे तो आत्तीने मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. ह्यातला दुडीला आमच्या जे आवडलेलं आहे त्या म्हणजे शंकरपाळ्या त्याला जास्त आवडले. आता बघू शकता मी डबा तुम्हाला उघडला होता तुम्हाला दाखवण्यासाठी, तर त्यातला तो पळून घेऊन गेला. आता त्याचे पप्पा बाहेर त्याला फटाके फोडायला बोलवत आहे, पण तो गेलेला नाही. इकडं आलाय शंकरपाळी पाहिजे मला म्हणून. असो, काय म्हणतात, चला, दीपावलीची तुमची खरेदी, शॉपिंग तुमची सगळी झालेली आहे की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. सो हे फराळ जे आहे ते तुम्हाला मी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ना करायला बोलवणार आहे. आमच्यात म्हणजे सगळीकडे, आमच्या गावी तिकडं माहेरीसुद्धा आणि इथंसुद्धा असंच एक आहे की जोपर्यंत आपल्या घरातलं लक्ष्मीपूजन होत नाही, जेव्हा आपण लक्ष्मीला आपलं केलेलं फराळ जोपर्यंत आपण पूजत नाही तोपर्यंत फराळ बाहेर पण द्यायचं नाही आणि फराळ करायला पण बोलवायचं नाही. सगळं हे झालं की मग तुम्ही बिनधास्त फराळालाही बोलवू शकता किंवा मग तुमचं फराळ तुम्हाला कोणाला द्यायचं तुम्ही देऊ शकता. पण जोपर्यंत लक्ष्मीपूजन होत नाही तोपर्यंत आपण हे फराळ कोणालाच देऊ शकत नाही. सो उद्याचा व्हिडिओ तुम्हाला पण येईलच. तोपर्यंत आज नरक चतुर्दशी आहे, तुम्हालाही नरक चतुर्दशी खूप खूप शुभेच्छा. आत्ती आलेले आहेत. माझं ब्लाऊज तुम्हाला दाखवते. मी ब्लाऊज शिवाय टाकलेलं एका साडीतलं माझ्या खूप छान शिवलेलं आहे, दाखवते तुम्हाला तेही मी. आईला उद्या आता काय म्हणतात तक्षशिला पैठणी घालूया. मी घेतलेली पण मी घातली नव्हती अजून एकदाही. सो म्हणलं बघूया घालूया आता उद्या ही साडी. त्यानंतर ना तुम्हाला ब्लाऊजचं दाखवते. मी ब्लाऊज शिवून घेतलेला ते बघू शकता. असा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे मी. छान मस्त काय म्हणतात वाटायला लागलेला आहे. ही लेसच मला खूप महाग गेलेली आहे. बाकी ब्लाऊज म्हणाल तर खूप छान बसलेला आहे मला. सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्याला कंटाळा येतो उसवायचं किंवा मग शिलाई मारायचं, असं मला काहीच करावं लागलेलं नाही. ह्याच्या बाबतीत परफेक्ट बसलेला आहे. तो एक माझा ताप कमी झाला आहे, त्याचं खूप भारी वाटत आहे मला. नाहीतर मला उसवायचं म्हटलं की नको वाटते. ब्लाऊज जेवढं उसवायला काय म्हणतात नको वाटते, तेवढं शिलाई मारायला पण मला नको. दोन्ही पण कामं मला नको वाटतात खरं तर. ते उसवा परत धरा, पेक्षा राहू द्या असं वाटते. पण चला, उद्या ही साडी घालणार आहोत आपण.